नगर शहरातील प्रभाग क्रमांक अकरा गंज बाजार या मध्यवर्ती ठिकाणी एक ड्रेनेजचं झाकण तुटलेल्या अवस्थेत असून ते आता नागरिकांसाठी जीवघेणं ठरतंय. तरी याकडे लक्ष देऊन याची दुरुस्ती करावी अशी मागणी राष्ट्रवादीचे अल्तमश जरीवाला यांनी केली आहे. नगर शहरातील महापालिका हद्दीतील प्रभाग क्रमांक अकरा मधील मुख्य बाजारपेठ असलेले गंज बाजार येथे नागरिकांची नेहमीच खरेदीसाठी वर्दळ असते. येथे रस्त्याच्या मध्यवर्ती भागात असलेल्या ड्रेनेजचं झाकण तुटलेल्या अवस्थेत असून हे सर्वांसाठीच जीवघेणं ठरणार आहे. त्यामुळे येथे कोणतीही जीवितहानी होऊ नये याकरिता त्याची त्वरित दुरुस्ती करावी अशी मागणी राष्ट्रवादी congress शरद पवार गटाचे अल्पसंख्याक शहर जिल्हाध्यक्ष अल्तमश जरीवाला यांनी केली आहे. नगर शहरातील गंज बाजारमध्ये असलेल्या मुख्य सराफ बाजार आणि भाजी मंडई असल्याने मोठ्या प्रमाणात नागरिक खरेदीसाठी मोठ्या प्रमाणात येत असतात. या भागात धार्मिक स्थळे देखील असल्याने महिला, ज्येष्ठ नागरिकांची या रस्त्यावर ये जा सुरू असते. तर येथे पुढे शाळा देखील असल्यानं लहान मुलांचं प्रमाणही जास्त असतं. तर अशा या तुटलेल्या झाकणामुळे मोठी जीवितहानी देखील होऊ शकते. याकरिता या खड्ड्यापासून सावधान राहण्याकरिता तसेच कोणाला कोणतीही इजा होऊ नये म्हणून तात्पुरते लाकडी बांबूचे साहित्य लावले आहे. तरी मनपा आयुक्त आणि मनपा प्रशासनाने याची त्वरित दखल घेत या झाकणाची दुरुस्ती करावी अशी मागणी अल्तमश जरीवाला यांनी केली आहे. Bureau report, news today twenty four.